स्क्रीनवर तुम्ही आता एक फोटो पाहताय. एक चिमुकला या दाढी मिशा असलेल्या माणसाला बिलगलाय. दोघांचेही चेहरे रडवेले आहेत आणि डोळे पाणावलेले आहेत. तुम्हालाही वाटलं असेल या दोघांमध्ये जवळचं नातं असावं, पण तसं नाहीये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण फोटोत दिसणाऱ्या या माणसानं या लहानग्याचं अपहरण केलं होतं. तब्बल चौदा महिन्यांनी पोलिसांनी अपहरणकर्त्याला पकडलं, पण जेव्हा वेगळं व्हायची वेळ आली तेव्हा हा चिमुकला अपहरणकर्त्याला असा बिलगला की पाहणारेही पाहतच बसले आणि ज्यानं अपहरण केलं त्यालाही रडू कोसळलं. नेमकं काय घडलं होतं? हा अपहरणकर्ता कोण आहे ज्यानं त्या लहानग्याला इतका जीव लावला की चिमुकला त्याला असा बिलगून राहिला? आणि मुळात हे अपहरण का केलं गेलं? हे सगळं घडलंय तरी कुठं? हे सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉमवर आपलं स्वागत आहे. इरफान खान आणि जिमी शेरगिल यांचा मदारी चित्रपट तुम्ही पाहिलाय का? या चित्रपटात इरफान खान यानं अपहरणकर्त्याची भूमिका साकारली आहे, ज्यानं एका दहा वर्षाच्या मुलाचं अपहरण केलेलं असतं. यात इरफाननं ती भूमिका कशी साकारली यावर बोलावं तितकं कमी आहे, तो आजचा विषय नाहीये. पण या चित्रपटाच्या शेवटी अपहरणकर्त्याला म्हणजे इरफानला तो मुलगा मिठी मारतो तेव्हा पाहणाऱ्यांचे डोळे पाणावतात. मी हे सगळं का सांगतेय? कारण हे सगळं असंच सत्यात घडलंय. मदारी चित्रपटाची हीच कहाणी घडली आहे राजस्थानमध्ये. चित्रपटाचं आणि सत्यातल्या घटनेचं कथानक थोडंफार वेगळं आहे, पण शेवटी जे घडतं त्यानं तुमच्यातला माणूस हळवा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अपहरणकर्त्याला बिलगलेला हा मुलगा आपल्या आईकडेही जायला तयार नव्हता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. राजस्थानातल्या जयपूरमध्ये नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊयात. तो दिवस होता चौदा जून दोन हजार तेवीस. राजस्थानची राजधानी जयपूरमध्ये सांगानेर परिसरातून अवघ्या अकरा महिन्याच्या एका मुलाचं अपहरण झालं. त्या मुलाचं नाव कुकू उर्फ पृथ्वी असं आहे आणि या चिमुकल्याचं अपहरण करणारा आहे तनुज चाहर, जो जयपूर पोलिसात काम करायचा. तो पोलीस दलात माजी पोलीस हेड कॉन्स्टेबल या पदावर काम करायचा. आरोपी तनुजनं त्याच्या सहकाऱ्यांसोबत पृथ्वीच्या अपहरणाचा कट रचला. पृथ्वीचं त्याच्या राहत्या घरातूनच तनुजनं अपहरण केलं. याबाबत जयपूर पोलिसांनी अलीगड पोलीस लाईनमध्ये काम करणाऱ्या हेड कॉन्स्टेबल तनुज चाहरची चौकशी सुरू केली, तेव्हा तो ड्युटीवर गैरहजर असल्याचं लक्षात आलं. एकीकडे घटनेचा पोलीस तपास करत होते, तर दुसरीकडे पोलिसांनी तनुज चाहरला नोकरीवरून निलंबित केलं. अपहरण झालेल्या पृथ्वीच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. चिमुकल्या पृथ्वीचं अपहरण करणाऱ्या तनुजला जो शोधून देईल त्याला पंचवीस हजार रुपयांचं बक्षीसही पोलिसांनी जाहीर केलं. पण वर्ष उलटलं तरी ना पृथ्वी पोलिसांना सापडत होता ना त्याचं अपहरण करणारा पोलिसांना सापडत होता. सर्व बाजूंनी तपास करूनही पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं. पण ऑगस्ट महिन्यात जयपूर पोलिसांना खबऱ्यांकडून महत्त्वाची माहिती मिळाली. हे धागेदोरे उत्तर प्रदेशपर्यंत पोहोचले होते, कारण आरोपी तनुज चाहर मथुरा वृंदावन इथं राहतोय आणि त्यानं दाढी वाढवून एका साधूचा वेश धारण केलाय अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्या पुढची माहिती आणखी धक्कादायक होती. आरोपी तनुज चाहर हा स्वतः साधू बनला होता आणि ज्या पृथ्वीचं त्यानं अपहरण केलं होतं त्याला कृष्णाचं रूप देऊन तो आपल्या सोबत ठेवत होता.
याच रूपात आरोपी तनुज आणि पृथ्वी दोघेही राहत होते. मथुरा वृंदावन परिक्रमा मार्ग आणि यमुना नदी किनाऱ्याच्या परिसरात एका झोपडीत तनुजनं पृथ्वीला आपल्या सोबत ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मग पोलिसांनीही नाट्यमयरित्या आरोपीला पकडण्याचं ठरवलं. याचं कारण चिमुकल्या पृथ्वीला आरोपीकडून कोणतीही इजा होऊ नये हा त्यामागचा हेतू. जयपूर पोलीस उत्तर प्रदेशातल्या त्या परिसरात आले. पोलिसांनीही मग साधूचा वेश केला. भजन गात ते त्या झोपडीजवळ पोहोचले, ज्या झोपडीत आरोपी तनुज आणि चिमुकला पृथ्वी दोघे राहत होते. पण तरी अपहरणकर्त्या तनुजला याचा सुगावा लागला आणि तो पृथ्वीला कवेत घेऊन पळाला. शेतात पळणाऱ्या तनुजला पकडायचं होतं, त्याचवेळी पोलिसांना पृथ्वीलाही त्याच्या तावडीतून सुरक्षित वाचवायचं होतं. पोलिसांनीही माघार घेतली नाही. शेतात पळून जाणाऱ्या आरोपीला आठ ते दहा किलोमीटर पाठलाग करून पोलिसांनी पकडलं आणि पृथ्वीला त्याच्यापासून दूर केलं. सुरीर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे सगळं घडलं सत्तावीस ऑगस्ट रोजी. पोलिसांना अखेर चौदा महिन्यांनी अपहरण झालेल्या पृथ्वीला शोधण्यात आणि त्याला वाचवण्यात यश आलं होतं. पण खरी कहाणी पुढे घडली. जेव्हा पोलीस अपहरणकर्त्याला घेऊन जयपूरला आले तेव्हा जे घडलं ते काही वेगळंच होतं. ते पुढे पाहणार आहोत, पण आधी पाहूया आरोपी तनुजनं पृथ्वीचं अपहरण का केलं आणि पोलिसांना चकवा देण्यासाठी तो नेमकं काय काय करत होता. आधी सांगितल्याप्रमाणे तनुज चाहर हा उत्तर प्रदेश पोलिसात हेड कॉन्स्टेबलच्या पदावर कार्यरत होता. तो राखीव पोलीस दलात असल्यानं त्याची ड्युटी ही अलीगड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये लागली होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पोलिसांची नोकरी करत असताना त्याला अपहरण का करावं लागलं, त्यामागं त्याचा हेतू तरी काय होता? ते कारणही धक्कादायक असंच आहे. आरोपी तनुज हा पृथ्वीचा नातेवाईक असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. पृथ्वीची आई पूनम चौधरी ही आरोपी तनुज चाहरच्या आत्याची मुलगी आहे. तनुजला पूनम सोबत राहायचं होतं, पण पूनमचं लग्न होऊन तिचा संसार सुरू होता. पण तरी तनुज पूनमला तिच्या मुलासह स्वीकारायला तयार होता. काही मीडिया रिपोर्टनुसार हा मुलगा तनुजचा असल्याचा दावा त्यानं केलाय, तर काही मीडिया रिपोर्टनुसार तनुजनं केवळ पूनमचं मन वळवण्यासाठी पृथ्वीचा वापर केला. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी तनुज चाहरला पूनम चौधरी सोबत राहायचं होतं, पण ती ऐकत नव्हती, म्हणून आरोपी तनुजनं पृथ्वीचा वापर केला. चौदा जूनच्या रात्री तनुज पूनमला आपल्यासोबत चल म्हणून मागणी करत होता, पण ती ऐकत नव्हती. पूनमनं आरडाओरडा केल्यानं आरोपी तनुजनं पृथ्वीला घेऊन पळून जायचा निर्णय घेतला. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी तनुज पृथ्वीचं अपहरण केल्यानंतर वारंवार पूनमला आपल्याकडे येण्याबाबत फोन करून विचारणा करत होता, पण ती तयार झाली नाही. आता तुम्ही म्हणाल, अपहरणकर्ता वारंवार फोन करत होता तर मग पोलीस त्याला का पकडू शकले नाही? त्याचं कारण तनुज चाहर हा पोलिसात काम करायचा, त्यानं पोलिसांच्या विशेष पथकातही काम केलंय. त्यामुळं पोलीस आरोपीपर्यंत कोणकोणत्या मार्गांनी पोहोचू शकतात या सगळ्याचा तनुजला अंदाज होता आणि त्यानुसार तब्बल चौदा महिने तनुज पोलिसांना गुंगारा देत होता.
तनुज चाहर पोलिसांच्या जाळ्यात अडकू नये याची पूर्ण काळजी घेत होता. पूनमला कॉल करण्यासाठी तो स्वतःच्या मोबाईलचा वापर करत नव्हता. ज्या ठिकाणाहून तो पूनमला कॉल करायचा त्या ठिकाणी तो पुन्हा जात नव्हता. त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचा. कधी दाढी वाढवायचा तर कधी काळे केस सफेद रंगानं रंगवायचा. अशा प्रकारे वेश आणि ठिकाण बदलत राहिल्यानं पोलिसांना आरोपी तनुजला पकडणं अवघड झालं होतं. पण अखेर खबऱ्यांच्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपी तनुजचा शोध लावला आणि त्याला पकडलं. पोलीस समोर आल्यानंतरही तनुजनं हार मानली नव्हती. तो पृथ्वीला उराशी घेऊन आठ ते दहा किलोमीटर धावला होता, पण अखेर पोलिसांनी त्याला पकडलंच. आता येऊया मूळ गोष्टीकडे, ज्यामुळे या घटनेची इतकी चर्चा झाली आहे. अपहरण झालेल्या पृथ्वीला पोलिसांनी आरोपी तनुजपासून सोडवलं, पण ते त्याला वेगळं करू शकले नाही. पोलीस पृथ्वीला आणि आरोपी तनुजला घेऊन जयपूरला परतले. पृथ्वीला त्याच्या पालकांकडे सोपवण्यासाठी पोलिसांनी त्याच्या आई-वडिलांना पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं. तेव्हा शेवटची भेट म्हणून पृथ्वी आणि त्याचं अपहरण करणाऱ्या आरोपी तनुज चाहरची भेट घडवली. पृथ्वीनं आरोपी तनुजला अशी घट्ट मिठी मारली की तो त्याला सोडायला तयारच होईना. जेव्हा त्याच्या आईनं पृथ्वीला तनुजपासून वेगळं करायचा प्रयत्न केला तेव्हा पृथ्वीनं ढसाढसा रडायला सुरुवात केली. याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. आरोपी अनुज चाहरचे अश्रूही थांबले नाहीत. पोलीस स्टेशनमध्ये अपहृत मुलगा आणि अपहरणकर्ता या दोघांमधलं हे नातं आणि त्याचं हळवं दृश्य पाहून पोलीसही अवाक झाले. पण शेवटी पोलिसांनी पृथ्वीला तनुजपासून वेगळं करत त्याच्या आईच्या ताब्यात सोपवलंय. तर तनुजच्या इतर साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. ही सगळी अनोखी घटना तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.